मेळघाटातील वळण रस्त्यावरून वाहने घेऊन जाताना चालकांनी विशेष खबरदारी घेणे आवश्यक असते. याच डोंगरदरी वळण रस्त्यावर वाहन चालवत असताना नजर हटली तर दुर्घटना घडली समजा. अशीच घटना बावीस फेब्रुवारीला परतवाडा इंदूर मार्गावरील वळण रस्त्यावर दोन ट्रक समोरासमोर भिडल्याने अनेक तास वाहतूक व्यवस्था खोळंबली. एस टीने जाणाऱ्या प्रवाशांना सुद्धा तात्काळच अनेक तास वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्याच्या प्रतीक्षेत बसावे लागले. या वळण रस्त्याचे कायापालट करण्यात यावा अशी मागणी नागरिकातून आता होत आहे. मेळघाटात ये जा करताना वाहने हळू चालविणे आणि वळण रस्त्यावरून वाहने घेऊन जाताना विशेष खबरदारी घेणे आवश्यक असते. याच मेळघाटातील मध्य प्रदेश जाणाऱ्या वळण रस्त्यावर याआधी अनेक वाहनांचा अपघात घडला आहे. अपघातात अनेकांना आपला जीव तर अनेकांना गंभीर जखमी होण्याची वेळ आली आहे. अशाच अपघाताची घटना परतवाडा इंदोर मार्गावर बावीस फेब्रुवारीला दोन ट्रकमध्ये घडली. गुरुवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास शासकीय धान्य पुरवठा करणारे ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस वाय एकोणसत्तर तेरा व ट्रक क्रमांक एम एच चाळीस एन बावन्न एकोणतीस घटांजवळील वळणावर समोर आल्यामुळे परतवाडा इंदोर मार्ग जाम झाल्यामुळे वाहतुकी करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांग लागल्या होत्या. खाजगी बस, परिवहन विभागाच्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तासोन तास रस्त्यावरच अटकून राहावं लागलं. परतवाडा ते धारणीपर्यंतचा हा मार्ग वळण रस्ता असल्यामुळे दररोज दिवशी या मार्गावर अपघात होतच असतात. या मार्गावर अनेक लोकांना आपले जीवसुद्धा गमवावे लागले. सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर यांच्या देखरेखीतला हा मार्ग आहे. केंद्रीय परिवहन व मार्ग निर्माण मंत्री नितीन गडकरी यांनी या महामार्गाचा सुद्धा कायापालट करावा अशी नागरिक मागणी करीत आहेत.